हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
ममी. ममीचा मराठीत एक अर्थ आई, माय किंवा माता होत आहे. जेव्हा ममीचा मराठीत दुसरा अर्थ कुजू नये म्हणून विशिष्ट रसायने भरून ठेवलेले प्रेत किंवा शुष्क शव होत आहे. ममीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Today is my mummy's birthday. दुसरा वाक्य आहे, There is a mummy in the museum. तिसरा वाक्य आहे, I will have to ask my mummy. चौथा वाक्य आहे, Mummy, can I have an ice cream?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.